श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज बारा मार्च. प्रपंचामध्ये राम करता ही भावना सदैव ठेवावी. परमात्मा आनंद रूप आहे. भगवंताचा आनंद जो आहे तो उपाधिरहित आहे. भगवंताच्या हास्य मुखाचे ध्यान करावे. प्रत्येक गोष्टीमध्ये मनुष्य आनंद पाहत असतो. उकाड्यामध्ये वारा आला की त्याला बरे झाले, बरे वाटते. पाऊस आला की त्याला वाटते आता गारवा येईल. म्हणजे कोणत्याही तऱ्हेने काय मनुष्य आनंद साठू पाहत असतो. मनुष्याला भूक लागेल तेव्हा तो जर अन्न खाईल तर त्याचे पोट भरेल आणि त्यापासून त्याला आनंदच होईल. परंतु त्याचे विष, त्याने जर विष खाल्ले तर त्याचे आनंद न होता मरण मात्र येईल. जसे आपले होते. आपण विषयातून आनंद घेऊ पाहतो आणि तोच बाधक ठरतो. एखाद्या रोग्याला जर जंत झाले आणि त्याला जर खूप खायला घातले तर ते शरीराला पोषक न होता जंतच वाढतात. त्याचप्रमाणे आपण सत्कर्मे करताना पोटामध्ये विषयांचे प्रेम ठेवून ती केली तर त्यामुळे विषयच पोसले जाऊन त्यापासून समाधान लागू शकत नाही. याकरिता कर्तव्य बुद्धीने कर्म करावे म्हणजे ते बाधक ठरत नाही. मनुष्य जन्मभर जो धंदा करतो त्याच्याशीच तो तद्रूप होऊन जातो. एखादा वकील घ्या, तो त्याच्या धंद्याशी इतका तद्रूप होतो की मरतेवेळी सुद्धा तो वादच करीत जाईल. नोकरी करणारा नोकरीशी इतका तद्रूप होतो की स्वप्नात देखील तो स्वतःला नोकर समजूनच राहतो. कर्म कसे करावे तर त्याच्यापासून वेगळे राहून. लग्नाचा सोहळा भोगावा, लाडू खावेत, परंतु ते दुसऱ्याचे आहेत असे समजून. आपल्या मुलीचे किंवा मुलाचे नाहीत असे मानून, नाहीतर व्याह्यांची काळजी लागणार किंवा हुंडा मिळतो की नाही इकडे लक्ष लागायचे, त्यामुळे तापच निर्माण होईल. कर्माशिवाय कोणालाच राहता येत नाही. एखाद्याला शिक्षा द्यायची म्हणून अगदी हलायचे नाही, पापणी हात पाय काहीही हलवता कामा नये असे जर सांगितले तर त्याला जसे ते शक्य होणार नाही, तसेच काही ना काहीतरी कर्म हे माणसाकडून होणारच. भगवंतांनी अशी काही सांगड घालून दिली आहे की कर्म केल्याशिवाय गत्यंतरच नाही. परंतु ती कर्मे राम करता ही भावना विसरून केली तर बाधक होतात आणि मरणापर्यंत माणूस पुढच्या जन्माची तयारी करीत राहतो. तेव्हा देहाने कर्म करतानाही करता मी नव्हे हे जाणून कर्म करावे.
आपल्याला कर्म केल्याशिवाय करमत नाही, पण आपण फळाची आशा उगीचच करीत असतो. आपण फळाची आशा सोडून कर्म करू लागलो की ते कर्म करीत असताना समाधान प्राप्त होते. आजचे बोधवचन: प्रपंचात सर्वांकरिता सर्व करावे, पण मनात मात्र मी रामाचा आहे ही अखंड आठवण ठेवावी, म्हणजेच त्याच्या नावामध्ये सदैव राहावे. जय जय रघुवीर समर्थ.